हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, बऱ्यापैकी इकडं छताची तयारी चालली बघा आणि यांचं चालू आहे आता वायर नीट करणं. इकडं बघा, लाइटिंग वगैरे मस्तपैकी लावली आणि मम्मीची चालू आहे झोप आणि एकटंच आहे बघा आता काम करायला. आहे का नाही? कसं वाटतंय?
भारी वाटतं काय?
भारी वाटतंय का? कसं बसल्यात बघा. किती वेळ अपदत होतं एवढं बनवायला, तर फायनली झालंय. अशी लाइटिंग लावली बघा ही. संध्याकाळी बसवल्यावर, गणपती बाबा बसवल्या लय भारी वाटणार, आहे का नाही? ह्यांच्या तर झोपा चालू आहे.
मम्मा.
मम्मा.
झोपली काय? तीच मला चेक करा बनलं, झोपली काय?
होय, तुम्ही कधी झोपू देत आता? उठवता की सारखं.
सारखं थाका मारतोय, झोपू दे की एक तर.
बघा किती.
रात्री 2 वाजता आली मी बसणार.
भजन करायला गेलत्या.
कुठे गेलती? भजनाला गेलती वय?
मग काय माहित नाही का तुम्हाला?
नाही हो.
इकडं सगळ्या लाइटिंग काढून ठेवलं तर.
दरवाजा बंद.
घराच्या बाहेर होतो काय मी?
होय, ती लाइटिंग जोडून बघितली ना हो?
चालेल.
चालू आहे का? बर, आता ही पण लाइटिंग काढली, ही पण खेळवायची आता मस्तपैकी. <laughs> कसं करताय तसं.
अरे ते गुतडा झाला एखाद्याच.
हाय, मी बसते आपलं कोपऱ्यात इथं आणि ह्यांचं चालू आहे मस्त असं बघा, घराचं किती भारी सेटअप लावलाय. तिकडे एक सोफ्याची खुर्ची ठेवली, इकडे एक ठेवली बघा आणि मोकळं मोकळं वाटतंय जरा. इकडं मोठा सोफा ठेवलाय, हाय का नाही? झोपा तुम्ही, झोपा आपलं निवांत झोपा.
उठवतो मी थोडा वेळ.
उठवू नका मम्मीला, लई त्रास देतात मम्मीला उठून उठून. रात्री मम्मी भजनाला गेलत्या.
बर. भजनाला गेलती आणि प्रसाद खाऊन आली.
हा की मग. ती बघा जाहिरात, झी 24 तास लावलाय.
जी 24 तास.
होईन का नाही ती?
हे बारके किचकोच काम असते.
लावून बघा बरं.
काय?
लाइटिंग म्हणजे त्याचा कलर कसा आहे त्या लाईटीचा?
बघ. लाईटीचं वय लाईटीसारखं कलर.
हां, बरं, असू द्या. बघा, असं छत केलंय छोटंसं छान.
गणपती बाप्पा मोरया.
येते ना आता, आगमन होईनच.
कसं होईल? मी गेल्याशिवाय आगमनच होणार.
मग तुम्ही ही उरकायचं, पटकन जायचं, आणायचं, त्यांना बसवायचं. मोदक करायचं ना संध्याकाळी?
करायचं की.
<laughs> सारखंच उठवतंय त्याला. झापा झापा. तर तुम्ही कंटिन्यू बघा, आमच्या तिकडे तयारी चालू आहे. ते बघा बसलं.
तर गणपती बाप्पाची मूर्ती आणायला जायची, बुकिंग करायची आपल्याला अजून.
बुकिंग करायची अजून काही बघितली नाही. बघा, ह्याचा पण गुतुडा काढून लावले तिथं आणि हे पण चालूच आहे.
हे बघ.
तर चला, सगळं सेटअप म्हणजे नाही का लाइटिंग लावलं तुम्हाला दाखवते चालू करून.
काय लाइटिंग चालू करते काय तू?
बघा, लाइटिंग चालू करून म्हणजे लाइटिंग तिथं खेळवल्या छतावर.
हे छताच्या कडेला लावायचे आता, छताला नको.
हा का? छतावर बस झालं तेवढंच.
तेवढे बाद झाले आता हे समोर लावायचे.
आणि ती जी आहे ना बल्ब, ती इथं लावायचा पुढं.
आता समोर लावायचे ते. असं लावायचं, टिंग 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 तशी लावायची.
टिंग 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 होय.
बर.
मम्मी आहे का नाही? मम्मी हो.
तगा झोपू द्या की. गेल्या वेळेस पण मी आलती, ह्याच टायमाला आलती, छत बनवू लागलेली मी ह्यांना, हाय का नाही हो?
हो.
नाही अजून गुतुळा तसल्या लाईटिंग त्याचा गुतुळा लवकर निघत नाही आणि निघायला लागला म्हणजे एखादा तरी बल्ब जातोच. असलं बघा छोटं छोटं बल्ब इथं.
तसल्या मोठ्या वालाची तो तिकडं बाहेर आहे, आतमध्येच आहे, कपाटातच आहे.
काढा की मग ती छत व्हायच्या आधी त्यांनी लाईटिंग काढून ठेवलेल्या सगळ्या.
ते दोन पहिले चेक केलं मला.
चेक केलं तर आता ही पण करते चेक. बघा का बेडवर चढलं आणि लावते ना आता डायरेक्ट त्या खांबापासून ह्या खांबापर्यंत आहे ना.
आता जीवर मध्ये आलोय गणपती न्यायला. बघूया गणपती बाप्पाची मूर्ती पसंत पडली तर ठीक, नाही तर आपण जाऊया करमाळ्याला. तर आता आलोय गणपती बघायला मस्त पैकी. चला गणपती बाप्पाची मूर्ती बघूया, तुम्हाला पण दाखवतो कोणती घेतोय कोणती नाही. आता आलोय देवळालीमध्ये गणपती बघायला. तर बघूया गणपती बाप्पाची मूर्ती कुठली पसंत पडते आपल्याला. मंडळाची बी न्यायची, नेतली बी न्यायची. तर करमाळ्यात घेतली फायनली गणपती बाप्पाची मूर्ती. तर हे घेतोय आपण दगडूशेठ मोठा गणपती बाप्पाची मूर्ती. तर इकडं मंडळाची घेतली आपण, अशी मंडळाची घेतली. तर इकडून बारके पोरांचा ताल मस्त मिरवणूक चालू आहे गणपतीची. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाची मूर्ती बघा आपण घेतली, दगडूशेठची घेतली. बघा असे दगडूशेठची गणपती मूर्ती घेतली. फायनली मंडळाचा घेतलाय, गावातल्या मंडळाचा गणपती घेतलाय. तर आपला गणपती आहे इथं, इथं काकांनी घेतलाय. जर कुणाला जर घ्यायचं असलं दरवर्षी तर इथं मी दरवर्षी येतो करमाळ्यात गणपती घ्यायला. चला गणपती घेतलाय, गणपती बाप्पा मोरया. मग काय आपल्या संदीप शेठच्या गाडीत न्यायचा गणपती. मस्त
गणपती बाप्पा आणले सागरबाई यांनी, विषयच नाही, दाबातच डायरेक्ट स्वीटीमध्ये टाकून चालवलं या.
हा. तर आता गावाकडची गाडी आली. तर आमचे गाववाले नाना साहेब, ए नीट ने. ते आपला गणपतीची मूर्ती मस्तपैकी आता गाडीत बसून चालली घरी. आता मी जातो पटक्यास घरी लवकर मूर्ती काढाय. नाना जाऊ का पुढं? बर बर
गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे बघा आमच्या. तर हे आलतं पुढं आणि बाप्पा आणलेलं बघा गाडीत. अरे वा, हे बघा
चला.
आले. चला
अशा मंडळात जाते.
मी लय भारी आगमन केलं असतं, पण काय करता, मी बाजूलाच आहे. नेला आता गपचिपच. चला की आता. चला दुसऱ्या पण इथं. चला आता मी काय जात नाही घरात, त्यांच्यापाशी दिदी मोबाईल. गणपती बाप्पा बसवायचे आता. मम्मी चालली, पळा पळा पळा. हाक मारली की पळावं लागतंय. मी जाते पलीकडल्या दारात ना. हे बघा माझा मोबाईल लब्बर. तर चला जाऊयात आता आपण बघायला गणपती बाप्पा. जिमे ये इकडं.
त्याला पीस नाही, नारळ नाही अजून.
तात्पुरतं ठेवू. काढते ना सगळं. मस्त.
झोपेत उठलं तर आताच मम्मी आणि मी.
कोण? तुम्हाला काय काम आहे, तुम्ही झोपणारच आहे इथं.
मग काय नाही, मी तरी उठून जरा आवरलं.
हा.
गणपती बाप्पा लय छोटा आणला ह्या बारीत.
आपलं एवढंच असतं की मम्मा.
काय वाटतंय का काय तुला?
आपलं मंडळ आहे का नाही?
होय.
युट्यूब फॅमिली म्हणजे आपलं एक मंडळ आहे आपलं मोठं घर आहे.
हा, तुम्ही आपलं मंडळ आहे त्यामुळं
आम्ही तुमची मंडळी.
आम्ही तुमची मंडळी. या आरतीला मग आहे का नाही?
चला लवकरच आपण हे करूया.
लाइटिंग लावा की.
लाइटिंग करायची का अजून थोडी करायची?
नॉर्मल ही लावलेली ती.
कुठली?
ही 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 चार्जर काढून लावा बरं.
ही होय.
हे बघा लाइटिंग.
सगळीकडे लावले लाइटिंग.
हे दुसरी पण लावायची, त्याची पिन तिथंच आहे वरती.
त्याची तिथं आहे तर अजून ही लाईट लावायची.
हो, अजून आहे का?
ही एक आहे ना.
ही एक आहे, ती बल्ब एक आहे.
कुठलं?
ती काय ती?
ती तिथं लावायचं, नाहीतर तिथं लावायचं.
हा. तर बघा आम्ही तर गणपती बाप्पा बसवले, म्हणजे अजून प्रॉपर बसवलं नाही, बसवायचेत अजून, मोदक वगैरे बनवायच्यात.
लाईटला लय भारी दिसत. बसवले नाही, बसवायचे तर अजून तिथले.
तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा कशा पद्धतीने आम्ही बाप्पा बसवतोय आणि मोदक वगैरे सगळी येईल. मी एकटी बडबड करते.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर गणपती बाप्पाचे आपल्या घरी आगमन झालंय. तर गणपती बाप्पाची आपली मूर्ती आपण आपल्या जागेवर स्थानक करावा बरं का.
स्थान.
स्थान
स्थानापन्न.
कुठनं तरी अशी अशी वळून
नीट नीट घ्या.
चला.
लय मोठा पाहिजे गणपती बाप्पा, लय मोठा पाहिजे.
मग काय?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
मोरया. पोरं होती तर नाही, पोरं गेल्यावर आता.
पोरांना लावल्या कापूर आणायला, छोटे छोटे आल्यात.
कापूर आणाय छोटे आले ते
हा, हे ताट घेतलंय सगळं. हो का, हे वाजतंय, ह्याचा आवाज येतोय.
येतोय. तर थोडं झूम कर इकडे, अलीकडे अलीकडे झूम कर. तर गणपती बाप्पाचा चेहरा दाखवतो सगळ्यांना.
कुठे गेलं सोडायचं?
1 2 3 4 5 ऍक्शन.
<laughs> ऍक्शन.
आता गणपती बाप्पानी चेहरा दाखवला.
कसं आहे
गणपती
वा, कसं
कसं आहे?
बाप्पा मोरया.
आहे,
मोरया.
तर कसा वाटतोय गणपती बाप्पाची मूर्ती कमेंट करून सांगा.
कसं मस्त मस्त छान.
कोणाला आवडलं तर लाईक करा गणपती बाप्पासाठी, आमच्यासाठी नको तर गणपती बाप्पासाठी लाईक करा. एकदा फिरशे गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे त्यांच्या स्थानावर. तर कोणाकोणाला मूर्ती आवडली तर पहिली कमेंट करून सांगा आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा. तर चला आता एवढं सामान
आता हार घाल गणपती बाप्पाला, हळदी कुंकू लाव, पान हा
कलश वगैरे सगळं घेतले.
आता काय करूया, हार घालून घेऊया.
सगळं कलश घे. हा
तर आपण दुसरा हार आणायला जाणार आहे जीवरला थोड्या वेळानं.
हा जावा.
बसला की ठीक आहे का चेहरा वगैरे लुक म्हणजे इकडं कसं वाटतंय,
छान वाटतंय.
बरोबर आहे.
ठीक आहे ना? तर
आता ते छोटा गणपती बाप्पा तांदूळ ठेवायचं.
हे आपला छोटा गणपती बाप्पा पण बसवलेत.
ठेवलंय तांदूळावर छोटा गणपती बाप्पा ठेवलाय.
चला आता.
तर खाली स्वस्तिक काढलं, स्वस्तिकवर गणपती बाप्पा विराजमान केले. तर ही राहू दे इकडे, ती माझ्याकडं, तू हे कर मला
त्यात पाणी हे भरले तांब्यात.
काय
ती ही सोड, जा फुलां साईडची फुलं.
असं म्हणलं तर
गणपती बाप्पाचं आगमन झालंय आमच्या घरामध्ये. तर मस्तपैकी बसले तिथं.
येऊन बसले.
तर आपण इथं कलश ठेवलाय, तर इकडं दिवा आहे, इथं इडा ठेवलाय, इडाच का साखर ठेवलाय, पानाचा इडा, इकडं 5 फळं ठेवल्यात, इकडं धूप लावलंय, हळदी कुंकू, ह्यात काय आणलंय कापूर, ह्यात काय घंटी, अशी मस्तपैकी डेकोरेशन केलंय.
पाण्याचा वेढा.
तर आता घेतो आरती करून आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. चला व्हिडिओला करतोय.